दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सटाणा येथील नवीन वसाहतीतील अभिमन्यू नगर क्रांतीनगरमधील रस्त्यावर पावसाच्या पाण्याचे मोठमोठे तळे साचले आहे. रस्त्यावर पाण्याचा निचरा होण्यासाठीचे नैसर्गिक स्रोत बंद झाल्याने रस्त्याला तळ्याचे स्वरूप आले आहे. रहदारीच्या रस्त्यांवर साचलेल्या पाण्याचा वाहन चालकांसह नागरिकांनाही मोठा त्रास सहन करावा लागतोय. यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. रस्त्यावर पावसाच्या दिवसात पाणी साचून राहत आहे. हे पाणी वाहून जाण्यासाठी कोणताही मार्ग नसल्याने वाहन चालकांसह नागरिकांना या पाण्यातूनच ये जा करावी लागते. नवीन वसाहतीतील मुख्य रस्त्याची दुरावस्था झाली असून त्याला मोठे मोठे खड्डे पडल्याने चिमुकल्यांनाही शाळेत जाताना मोठी कसरत करावी लागते. रहदारीचा मुख्य रस्ता असल्याने या रस्त्यावरून नेहमी वर्दळ असते. रस्त्यावरील खड्डे पाण्याखाली गेल्याने वाहन चालविताना खड्ड्यांचा अंदाज येत नाही. त्यांना साचलेल्या पाण्यातूनच रस्त्याने जावे लागत आहे. नगर परिषद प्रशासनाने यावर काहीतरी उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
वसाहतीतील मुख्य रस्ता अभिमन्यू नगर या परिसरात रस्त्याला मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचत असून यामुळे नागरिकांना व शालेय विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. तरी नगर परिषद प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन हा प्रश्न मार्गी लावावा.
क्रांतीनगरमध्ये देखील घरांच्या कंपाऊंडमध्ये पाणी शिरल्याने नागरिक चिंताग्रस्त झाले आहेत. प्रशांत कोठावदे, दक्ष न्यूज, सटाणा.